आजकाल आपण सगळेच मॉडर्न सायन्सला मानतो, पण मग अशा काही गोष्टी आहेत जे मॉडर्न सायन्स आपल्याला नाही सांगत, पण आयुर्वेद ते सांगतो. डिलिव्हरी झाल्यानंतर बाईनी, जी डिलिव्हरी झालेली बाई आहे तिने काही गोष्टी फॉलो करायच्या असतात आणि काही गोष्टी टाळायच्या असतात, पण मॉडर्न सायन्स ते आपल्याला सांगत नाही, त्यामुळे आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. तर आता अशा कोणत्या गोष्टी आहे ज्या डिलिव्हरी झाल्यानंतर बाईंनी फॉलो करायला पाहिजे, जे आयुर्वेदाने सांगितलेले आहे. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सो तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं असेल की आपल्या डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्या घरचे जे मोठे असतात ते सांगतात की बाहेर नको जाऊ, कानाला बांधून राहा किंवा थंड पाण्यात हात टाकू नको, खूप साऱ्या गोष्टी आहे, हे कर ते करू नको. तर आपल्याला आपण त्यांना त्या मागचं कारण विचारतो, पण त्यांना त्या मागचं कारण माहिती नसते आणि कारण माहिती नसते आणि वरून आपल्याला मॉडर्न सायन्स म्हणजे जे आपले डॉक्टर असतात ते यातलं काहीही सांगत नाही, म्हणून आपण त्या फॉलो करण्यासाठी नकार देतो, कारण किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आज आपण अशा फॅक्ट्स बद्दल बोलणार आहोत जे मॉडर्न सायन्स नाही सांगत, पण आयुर्वेद आपल्याला सांगतं की डिलिव्हरी नंतर बाईंनी कोणत्या गोष्टी फॉलो करायला पाहिजे. आता तेलानी मालिश. सो मॉडर्न सायन्स आपल्याला असं काही सांगत नाही की डिलिव्हरी झाल्यानंतर बाईनी तेलानी मालिश करायला सांग मालिश करायला पाहिजे, पण आयुर्वेदमध्ये सांगितलेलं आहे की बाईने जे आहे ती बाईला जे आहे ती तेलानी मालिश करून द्यायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये ती साध्या तेलाने मालिश करू शकते, पण जर पावसाळा किंवा थंडी असेल तर तिने कोमट तेल करायचं आणि त्या तेलाने तिची मालिश करून द्यायला पाहिजे. सो मालिश जी आहे ही कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट तिची मालिश झाली पाहिजे. पूर्ण बॉडीला मालिश करायची आहे, पण सोबतच स्पेशली कंबर, पोट आणि जो तुमचा ब्रेस्ट एरिया आहे त्याला चांगल्या प्रकारे मालिश करायला पाहिजे. मालिश करून झाल्यानंतर एक ते दोन तासानंतर डिलिव्हरी वाल्या बाईनी आंघोळ करायची आहे आणि तीही गरम पाण्याने, थंड पाण्याने नाही. जर तुम्ही करू शकत असाल तर तुम्ही साबण न लावता तुम्ही उटणं लावू शकता किंवा तुम्ही बेसन मध्ये साय मिक्स करून ते तुम्ही तुमच्या शरीराला लावू शकता. आता त्याच्यामुळे काय होणार आहे की त्याच्यामुळे तुमच्या शरीराला जे रुक्षपणा येतो तो येणार नाही, सोबतच सोबत प्रेग्नन्सीमध्ये जे स्ट्रेच मार्क्स येतात तेही कमी व्हायला मदत होईल मदत होणार आहे. आता आपण बोलूया धूप देण्याबद्दल. सो धूप म्हणजे आपण जे देवाला धूप देतो ती धूप नाही. सो मेडिसिनल म्हणजे औषधीयुक्त धूप मिळत असते, तर म्हणजे त्याचा पावडर मिळत असतो. सो त्याचा जो आहे धूप बाईच्या प्रायव्हेट पार्टला म्हणा किंवा वजायनल एरियाला त्याचा धूप द्यायचा आहे.
हे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, हे आपल्याला मॉडर्न सायन्स सांगत नाही. तिसरी गोष्ट आहे की जसं धूप दिलं त्याच्यानंतर शेक देणे. आधीच्या काळात खाट असायची, तर खाटेला खाटेवर झोपवून बाईला खाली तुम्ही गवऱ्या किंवा कोळसा जाळून ठेवून त्या बाईला पूर्ण बॉडीला शेक दिला जायचा, पण आता ते शक्य नाही. सो कमीत कमी कंबर, पाठ हा एरिया या एरियाला आपण शेक देऊ शकतो. सो शेक देण्यासाठी आपण हॉट वॉटर बॅग यूज करू शकतो किंवा आजकाल इलेक्ट्रिक हॉटपॅड येतात, आपण त्याच्यानेही शेक देऊ शकतो. आता शेक दिल्यामुळे कमरेचं दुखणं, पाठीचं दुखणं जे आहे ते कमी होत असते. सो जशी डिलिव्हरी झाली की तसे सगळेच त्या बाईला सांगतात की कानाला स्कार्फ बांध किंवा कानामध्ये कापसाचे बोळे ठेव म्हणून. सो सर हे मॉडर्न सायन्स जरी सांगत नसेल तरीही आयुर्वेद आपल्याला हे सांगतं की कानामध्ये बोळे ठेवायचे आहे की जेणेकरून जो थंडा थंडा वारा आहे तो बाईला लागता कामा नये. जर तुम्ही घरात आहे तर तुम्ही कापसाचे बोळे ठेवू शकता आणि जर तुम्ही बाहेर जाणार असेल, जर बाहेर जाणं गरजेचंच असेल आणि थंड हवेत जाणार असेल तर तुम्ही अवश्य स्कार्फ बांधावा. आता हा बेल्ट किंवा हे पोटाला बांधणं आपण सव्वा महिनापर्यंत करू शकतो, म्हणजे सव्वा महिना किंवा दोन महिन्यापर्यंत आपण हे करायला पाहिजे. सव्वा महिना जरी केलं तरी ते उत्तमच आहे. तर आधीच्या काळात असं होतं की ऑलमोस्ट ज्या स्त्रिया असायच्या त्यांची नॉर्मल डिलिव्हरी व्हायची. सो अगदी दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांना पोटाला बांधून द्यायचे. आता तेव्हा बेल्ट वगैरे ह्या सगळ्या सोयी नव्हत्या. सो आधी स्त्रियांना पोटाला साडी बांधून द्यायचे किंवा दुपट्टा बांधून द्यायचे आणि तो पूर्ण दिवस रात्र त्यांच्या पोटाला बांधलेला राहायचा. आता ऑलमोस्ट बायांचं सिझेरियन सेक्शन होत असतं, त्याच्यामुळे डॉक्टर्स त्यांना आता बेल्ट देतात, तर आपण हा बेल्ट वापरू शकतो. आता हे पोटाला बांधणे किंवा बेल्ट लावणे यामुळे काय होतं, तर यामुळे असं होतं की जे पोट सुटलेलं असतं, आता प्रेग्नन्सीच्या वेळेस सगळ्यांचं आपलं पोट वाढलेलं असतं, आता बाळ निघालं की ते पोट जी चरबी वाढलेली आहे ती लगेच तर कमी होत नाही, तर जे पोट सुटलेलं असतं आणि जे टाके लागलेले असतात त्यांना आधार मिळतो. सोबतच सोबत पोटात गॅसेस तयार होत नाही आणि जे आपलं सुटलेलं पोट आहे ते पूर्ववत पूर्ववत किंवा अगोदर सारखं होण्यासाठी मदत होते. खूप खूप रागराग करणे, खूप काय म्हणते खूप नाराज राहणे, खूप दुःखी राहणे, यामुळे काय होते की जी डिलिव्हरी झालेली स्त्री असते तिचं मानसिक असंतुलन किंवा तिची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि त्याचा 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 सरळ जो प्रभाव आहे तो तिच्या मिल्क प्रोडक्शनवर होऊ शकतो. त्याच्यामुळे तिचं जे शरीरात जे दूध बाळासाठी निर्माण होत आहे ते कमी प्रमाणामध्ये निर्माण होऊ शकतं.
सो तुम्ही जर कधी लक्षात घ्याल की घरी त्या बाईचं खाणं पिणं सगळं व्यवस्थित आहे, तिची मेडिसिन सगळी चालू चांगली चालू आहे, पण जर घरी ताणतणावाचं वातावरण असेल तर तिचं मानसिक मानसिक स्थिती जी आहे ती खराब होते आणि त्याचा प्रभाव तिच्या दुधावर पडतो. त्याच्यामुळे तीन ते चार महिने किंवा सहा महिने जोपर्यंत ती बाळाला दूध पाजते आणि जोपर्यंत बाळ हे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहे दुधासाठी, त्याच्या जेवणासाठी, त्यापर्यंत घरचं वातावरण अगदी शांतिमय आणि सुखमय ठेवणे हे ही घरच्या लोकांची जबाबदारी असते. दिवसा झोपणे. सो जी दूध पाजणारी आई आहे डिलिव्हरी नंतर तसं तर सगळ्या बाईंनी दिवसभर आरामच करायचा आहे, विश्रांती घ्यायची आहे, पण तिने दुपारी झोपू नये. झोपू नये म्हणजे तिने गाढ झोप घेऊ नये. आता गाढ झोप यासाठी घेऊ नये असं म्हटलं जाते आयुर्वेदामध्ये, याच्यासाठी असं सांगितलं आहे की जो कफ आणि पित्त दोष आहे तो शरीरामध्ये वाढत असतो आणि त्याचा जो प्रभाव आहे तो दुधावर पडतो. म्हणून जी बाई आहे, जी स्त्री आहे, तिने दुपारी झोपू नये. सतत बसून राहिल्यामुळे किंवा जास्त वेळ बसून राहिल्यामुळे आपली जी कंबर आहे आणि जे पाठ आहे त्याचं दुखणं वाढत असतं. त्याच्यामुळे सतत बसून राहायसाठी सुद्धा डिलिव्हरी झालेल्या बाईला मना करतात. आता डिलिव्हरी झाल्यानंतर <clears throat> delivery झालेल्या स्त्रीला थंड हव्यात जायला किंवा थंड पाण्यात हात टाकायला मनाई करतात. सोबतच तिने थंड पाण्यात हात टाकून कपडे नाही धुवायचे आहे, भांडे नाही घासायचे आहे. सो हे थंड किंवा हा सोबतच एसी मध्ये नाही राहायचं आहे, कूलरमध्ये नाही राहायचं आहे, हे सगळं तिला सांगितलं जाते. या सगळ्या गोष्टी केल्यामुळे आपल्या जे शरीरातला वात आहे तो वाढतो आणि वात वाढल्यामुळे आपल्याला शरीराचं दुखणं येतं, कमरेचं दुखणं येतं, पाठीचं दुखणं येतं, आपल्या सांध्यांचं दुखणं येतं. सोबतच आपल्याला हे पण सांगतात की थंड हवेमध्ये जाऊ नका, उन्हात जाऊ नका, बाहेर जास्त जाऊ नका. सो यामागचं असं कारण आहे की तुम्ही जर जास्त बाहेर जाल तर तुमच्या शरीरातलं जे पित्त आहे ते वाढेल आणि त्याच्यामुळे तुमची जी स्किन आहे ती ड्राय होईल, ती रुक्ष होईल आणि सोबतच जे स्किन आहे त्याला काळवट काळपटपणा येईल. त्याच्यामुळे सांगतात की तुम्ही जास्त बाहेर जाऊ नका, कारण की जी स्त्री आहे ती ऑलरेडी खूप वीक झालेली असते. तिचा जो वीकनेसपणा आहे भरून काढायला वेळ वेळ लागत असतो. म्हणून ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या डिलिव्हरी झाल्यानंतर स्त्रीने फॉलो करायच्या आहे. आज एक छोटीशी गोष्ट अशी आहे की प्रेग्नन्सीमध्ये जसं हळूहळू वजन वाढतं तसंच ते डिलिव्हरी झाल्यानंतर हळूहळू कमी होतं. त्याच्यामुळे वजन कमी करण्याची जी आहे ती घाई करायला नको, कारण की हळूहळू जे वजन वाढलेलं असतं ते हळूहळू कमी होणारच आहे. आयुर्वेदामध्ये असं म्हटलं आहे की तीन महिन्यानंतर तुम्ही छोटे छोटे आसन करू शकता.
पण आधी असं व्हायचं की ऑलमोस्ट बायांची नॉर्मल डिलिव्हरी व्हायची, पण आता सिझेरियन सेक्शन होतात आणि त्याच्यामुळे दोन महिने तर फक्त तुमचे ते स्टिच हील होण्यामध्ये लागत असतात. सो माझ्या मते कमीत कमी चार ते पाच महिन्यानंतर स्त्रियांनी जे आहे ते व्यायाम म्हणजे छोटे छोटे व्यायाम आणि आसन करायला सुरुवात करायला पाहिजे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक आणि कमेंट करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.